सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या लाईफमध्ये जर का असेल तर पैसा. पैशांपुढे नात्यांनाही किंमत शून्य होऊन जाते. जेव्हा आपल्याला गरज पडते ना, जेव्हा आपल्याला कधी कधी गरज पडते ना, तेव्हा नाती आपल्यासोबत नसतात, तर हा पैसा आपल्यासोबत असतो. तो आपल्याला संकटातून बाहेर पाडतो. म्हणून हा पैसा वाचवायचा प्रयत्न करा. मग घर खर्चातून काटकसर करून करून आपण वाचवतो खरे, पण ते आपल्याला पाहिजे तेवढे साचतायत का? त्याचं सेव्हिंग तेवढं होतंय का? मग आपण असे कुठे काटकसर करू शकतो? तर मी असे सात ते आठ पॉईंट आज काढले लिहून साईडला. ते सात ते आठ मी तुम्हाला पॉईंट पूर्ण चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करते. विचार करा. खूप महत्त्वाच्या विषयावर आज आपण बोलतो. खूप चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करते. स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा की पैसा वाया जाणार नाही अशा प्रकारे कसा साठवायचा. पहिला पॉईंट आहे, गरज आणि इच्छा यातला फरक ओळखायला शिका. मी तुम्हाला या व्हिडिओत जे सांगणार आहे ना की पैसा कसा वाया घालवायचा नाही हे सांगणार आहे ना, ते उगाच वायफळ सांगणार नाही, खूप चांगल्या प्रकारे सांगणार आहे. असे असे पॉईंट सांगणार आहेत की तुम्हाला त्यावर रात्री बसून विचार करावाच लागेल. टाइमपास म्हणून या व्हिडिओकडे येऊच नका. खरंच तुम्हाला पैसा साठवायचा असेल तरच तुम्ही बघा. तुम्हाला वायफळ खर्च जो होतोय तो कमी करायचा असेल, तुमचे पैसे वाया जात आहेत कुठे हे दाखवून देणारा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला हा जर संपूर्ण व्हिडिओ बघितला ना तुम्ही, तर तुमचं तुम्हाला कळून जाईल की तुमचे पैसे कुठे वाया जात आहेत. सगळ्यात पहिला पॉईंट आहे, तुमची गरज आणि इच्छा यातला फरक ओळखा. म्हणजे काय, आता एखादी वस्तू जेव्हा आपण विकत घेतो ना तेव्हा विचार करा, ही वस्तू माझ्या गरजेची आहे की मला इच्छा म्हणून ही घ्यायची आहे. तर इच्छासाठी जर ती वस्तू असेल ना तर ती फक्त एकदाच घ्यायची, ती आपल्या बर्थडेला. त्या एकच दिवस फिक्स करायचे की या दिवशी माझ्या इच्छेसारखी एकच वस्तू मी घेईन. मग ती घेणार कधी बर्थडेला, नाहीतर रोज पेमेंट झाली आहे चालला मार्केटमध्ये, हा माझी इच्छा आहे मी हे घेणार, हा माझी इच्छा आहे ते नाही. तुम्हाला गरज आहे का तरच त्या वस्तूला हात लावायचा, नाहीतर नाही. इथे तुमचे पैसे वाया जातात. इच्छा काय, आज एक इच्छा आहे उद्या दुसरी आहे, बदलून जाते. पण जर गरज असेल ना तर गरज बदलत नाही. ते गरजेसाठी घेतलेली वस्तू उपयोगात येते आणि इच्छेसाठी घेतलेली वस्तू कपाटात धूळ खात बसते किंवा इकडे तिकडे पडलेली असते. म्हणून इच्छा आणि गरज यातला फरक ओळखा. आणि जे ब्रँडेड कपडे या नावाखाली जे तुम्ही हजारो उधळता ना ते करू नका. सर्वसाधारण चांगल्या क्वालिटीचे कपडे विकत घ्या, म्हणजे थोडाफार पैसा तुमचा तिथे वाचेल. आता महिन्याचा बजेट प्लॅन तयार करा. तर बजेट प्लॅन नक्की कसा करायचा, तर तुमचा जो काही पगार असेल त्यात तुमचा पन्नास टक्के हा तुमच्या गरजेसाठी खर्च झाला पाहिजे.
तीस टक्के हा इच्छेसाठी खर्च झाला पाहिजे. आता इच्छा म्हणजे काय, तर इथे आपली मुलं आली, आपली बायको आली, आपले आईवडील आले, तर त्यांचं काहीतरी एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी, प्रत्येकाची नाही, एकाचीच इच्छा बस झाली, एकाचीच इच्छा एका वेळेला करायची. प्रत्येकाच्या इच्छेला जर तुम्ही हे करत बसला ना तर सगळा हातातला पैसा धुवून साफ होऊन मोकळे होणार आणि तुम्ही कंगाल होऊन मोकळे होणार. म्हणून फक्त एकाची इच्छा पूर्ण करायची एका महिन्यात, याचा प्रयत्न करा. ते ठेवूनच ठेवा, बाबा आज ह्या महिन्यात फक्त एकालाच काहीतरी भेटेल, दुसरा महिना आहे ना त्या महिन्याला दुसऱ्याला, म्हणजे इथे तुमचे इतकं वाया जाणार नाही पैसे, जे अतिरिक्त जे होणार आहे ना ते होणार नाही. समजा तुम्ही असं केलं की कुटुंबातील प्रत्येक गोष्ट व्यक्तीची इच्छा जर प्रत्येक महिन्यात पूर्ण करत झालात तर ह्या महिन्यात त्याची इच्छा आज संपली, दुसऱ्या महिन्यात परत त्याची दुसरी काहीतरी इच्छा असणार आहे, तिसऱ्या महिन्यात परत, मग तो वाया जातोय ना. मग ते जर घरात जर चार व्यक्ती असतील, घरात जर पाच व्यक्ती असतील आणि तुम्ही सांगितलं एका महिन्यात फक्त एकालाच काहीतरी मिळणार, तर कसं होणार? तेवढे पैसे सेव्हिंग राहिले तुमचे, बघा विचार करा. म्हणून एका वेळी फक्त एकालाच, प्रत्येकाला घेऊन द्यायचे. ह्या मुलं पण बिघडतात, आपल्याला पण वाईट सवय लागते आणि आपला पैसा पण वाया जातो. आणि तुमच्या पगारातील वीस टक्के रक्कम बचत करायला शिका. नेक्स्ट पॉईंट, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, फालतू सबस्क्रिप्शन आणि ओ टी टी टाळा. आजकाल हे फालतू आहे ना, आता कुणाच्या प्लॅटफॉर्मचं नाव घ्यायचं तरी भीतीच. मग हे जे ओ टी टी आहेत, बरेच आहेत प्लॅटफॉर्म, त्यांचे प्रत्येक चॅनलचा वेगवेगळे जे ॲप्स आलेत ना, त्यासाठी दोनशे तीनशे आपण म्हणतो, म्हणता म्हणता किती होऊन जातात ते. साधं महिन्याचं रिचार्ज तीनशे रुपये झालं आहे, त्यात नेट पॅक आलं तुमचं, वायफाय कनेक्शन आलं तुमचं, पण प्रत्येक ओ टी टीचं तुमचं रिचार्ज झालं, तोच खर्च बघा किती होतोय महिन्याचा तुमचा. तुम्ही जर काल आम्ही जे मॅच लागली होती आम्ही बघत होतो, चक्क त्या मॅचवर आलेलं अकरा कोटी लोकं बघत होती मॅच, म्हणजे अकरा कोटी लोकांनी ते सबस्क्रिप्शन घेतलंय, मग किती पैसे आम्हाला फ्रीमध्ये भेटले. मी पहिलेच सांगते, ॲक्च्युली आम आमचं कसं वर्क फ्रॉम होम आहे, त्यामुळे आम्हाला वायफाय कंपल्सरीच आहे. तर जे आम्ही वायफायचं कनेक्शन घेतलं आहे ना, त्यात आम्हाला तो O T T platform free भेटला आहे, मग त्यामुळे आम्ही बघत होतो ना. तुम्ही म्हणाल तू इतरांना सल्ले देतेस आणि स्वतः काय करतेस, तर असं नाही. आम्ही कोणताही प्लॅटफॉर्म, इवन आमच्याकडे चॅनल केबलसुद्धा नाही आहे, आम्ही त्यावरच बघतो. <laughs> मग वेळ एकतर वेळ भेटत नाही कामाच्या व्यापात, मग इथून तिथून कुठेतरी अर्धा एक तास भेटला ना तर एखादी सिरियल ओ टी टीवर बघायला मिळते. शिवाय आजकाल फेसबुक वगैरे आहे, त्याच्यावर ते प्रत्येक चॅनल आपल्या सिरियलचा जो काय मेन मेन पार्ट्स असतो ना तो अपलोड करतच असतो, तिथून आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे स्पेशल केबलचं रिचार्ज करणं वगैरे आम्ही काय नाहीच, बंदच केली केबल. मुलांना पण नाही आणि कोणालाच नाही, केबलच नाही. तो खर्च ते ना पाचशे रुपयामध्ये सेव्हिंग होत आहेत. <laughs> आमचं काहीतरी केबलचं काहीतरी फोर हंड्रेड एटी असं काहीतरी होतं. साधारण सात ते आठ महिने झाले मी बंद करून टाकलं. जेव्हा आम्ही वायफायचं कनेक्शन घेतलं ना, त्या त्या दुसऱ्या दिवशी लगेच मी केबल कनेक्शन बंद केलं. कशाला उगाच पैसे तिकडे पण घाला आणि इकडे पण घाला.
नाही पैसे वाया घालवायचे, गरज नाही ना त्याची. कशाला एखाद तरी सिरियल बघण्यासाठी कशाला पूर्ण ते चारशे पाचशे रुपये वेस्ट करा. आता न्यूज तर ऑनलाईन पण बघता येते की सगळ्यांना जावं, तुमच्या केबलला येणार नाही ती न्यूज पहिली मोबाईलला येऊन जाते, पहिल्या शॉर्ट्समध्ये तुम्हाला व्हिडिओजमध्ये भेटून जाते, पहिलं तुम्हाला व्हॉट्सॲपला ती माहिती भेटून जाते. कारण प्रत्येक चॅनल, तर कुठचाही मराठी चॅनल घ्या, कुठचाही न्यूज चॅनल घ्या, कुठचेही सिरियल, प्रत्येकाचे चॅनल्स आहेत यूट्यूबवर, फेसबुकवर, तिथून मिळतेच की. मग कशाला उगाच ते कनेक्शन घ्या, एक्स्ट्रा पैसे द्या. कोणी सांगितले वाया घालवायला पैसे? विचार करा हा, तुमचे किती पैसे. आता घरात समजा दोन मोबाईल असतील ना, तर दोन रिचार्जसाठी सहाशे रुपये. समजा आई वडील असतील, मुलगा, सून, चार लोकं झाली, म्हणजे बाराशे रुपये तुमचे फक्त मोबाईलच्या रिचार्जलाच गेले. त्याची जर एक हजारची एस आय पी टाकली असती तर वय वर्ष तिसाव्या वर्षी एक करोड भेटले असते फक्त एक हजारचे. जर तुम्ही एक हजारची एस आय पी टाकली वय वर्ष तीससाठी तर तुम्हाला एक कोटीपर्यंत अमाऊंट मिळू शकते. आता ते कसं आहे ना, ते म्युच्युअल फंडच्या वेबसाईटवर जाऊन चेक करायचं, तुम्हाला आता एक्सप्लेन करायचं नाही आहे तो पॉईंट, आता नाही एक्सप्लेन. खर्च करण्या अगोदर चोवीस तास थांबा. आता एखादी वस्तू घ्यायची आहे तर आजकाल काय झालं आहे, ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, फ्लिपकार्ट आहे, ॲमेझॉन आहे, शॉप्सी आहे, मिशो आहे, असं बरेच प्लॅटफॉर्म्स आहेत. आणि त्यावर आपण काय करतो, शॉपिंग करतो, पटकन जातो, ओपन करतो आणि शॉपिंग करतो. आपल्याला काय पाहिजे, मुलांनी सांगितलं काहीतरी किंवा आपल्याला एखादा ड्रेस आवडला, आपण सर्च करतो, हा तीनशे रुपये, हा एक हजार रुपये, दीड हजार रुपये. जसं आपण आपल्या जर परवडणारं असेल तर आपल्याला भेटलं तर लगेच आपण बाय करून मोकळा होतो. नाही, तुम्हाला बाय नाही का, तुम्ही ॲड करून ठेवा क्राफ्टमध्ये आणि तुम्ही चोवीस तास थांबा. परत थोड्या वेळाने तुमचा माइंडसेट चेंज झालेला असेल, तुम्हाला पाहिजे का की मी अजून काही नवीन ऑप्शन बघू का, असं आपलं माइंड सांगतं आणि आपण ते खरेदी करत नाही. जर तुम्ही आत्ता मोबाईलमध्ये बघितलं आणि लगेच जर तुम्हाला तुम्ही लगेच बाय करून मोकळे होता, तसं नाही करा. तुम्ही थांबा थोडा वेळ, थोडा वेळ निदान चोवीस तास, म्हणजे निदान एक दिवस तरी जाऊ दे. मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला कळेल खरंच मला गरजेची नाही, उगाच कशाला पैसे वेस्ट करू, असं होऊन जातं. माझ्या बाबतीत तर बऱ्याच वेळा झालं, मी कार्टमध्ये मला पाहिजे त्या गोष्टी ॲड करून ठेवते आणि नंतर नको नको, रिमूव्ह रिमूव्ह रिमूव्ह, आणि एखादी की दुसरी गोष्ट मी खरेदी करते. असंच माझं डीमार्टचं पण होतं. मी डीमार्टमधनं जे काही घरचं सामान भरायचं मी डीमार्टमधूनच भरते. मग काय होतं, जेव्हा जेव्हा आठवण होते ना, मी ॲड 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 करून ठेवते आणि जेव्हा खरंच ऑर् ऑर्डर करायला जे सामान बसते ना, तेव्हा मी एटी टू सेवन्टी पर्सेंट माझे जे आयटम आहेत ते मी रिमूव्ह केलेले असतात. कारण वायफळ करतो आपण, वाटतं ना मग ह्या महिन्यात चीज ऑर्डर करणार आहे मी, ते आपण काय टोमॅटो केचप घ्यायचं आहे, मी ॲड करून ठेवते. अजून काय फालतू पाय असं नॉर्मल आपलं काही जे काय असेल आपल्याला आठवलं आपण ॲड करून ठेवतो. आणि जेव्हा आपण आम्हाला ही खरंच ह्या महिन्यात ही वस्तू लागणार आहे का, हा क्वेश्चन आपण करतो. कारण बिल आपल्याला भरमसाठ दिसतं, ते एकत्र ते पाच ते सहा हजार रुपये एकसाथ दिसले की एवढं बिल आता गरजेचं आहे का, सहा हजारचं सामान मी आता खरंच ऑर्डर करू का, गरज आहे.
मला वाटतं दोन हजारात किंवा अडीच हजारात माझा महिना भागेल. मग कोणकोणत्या वस्तू मी रिमूव्ह करू शकेन, त्या वस्तू आम्ही रिमूव्ह करून टाकते. मग जर मी त्याचवेळी ऑर्डर मारली असती तर त्या सगळ्या वस्तू आल्या असते. कळत नकळत ते पाच ते सहा हजार रुपये माझे वेस्ट झाले असते. पण नाही, मी थांबते. मी महिन्याच्या जेव्हा स्टार्टिंग जेव्हा काही पेमेंट होईल आमचे, जेव्हा आमच्याकडे पैसे असतील त्या दिवशी ऑर्डरला बसते, त्यावेळी माझे बरेच आयटम रिमूव्ह होतात. म्हणजे माझा वायफळ खर्च जो आहे तो माझ्या बाजूला काढला जातो. त्यामुळे लगेच लगेच ते ॲड करून घ्यायचं, ते फंद्यात नाही पडायचं. शांत जायचं, थोडं विचार करायचा, वेळ घ्या आणि नंतर डिसिजन घ्या. प्रत्येकाने आर्थिक शिस्त ही पाळलीच पाहिजे, प्रत्येकाने सेविंग केलीच पाहिजे, प्रत्येकाने बचत ही केलीच पाहिजे. आता बचत एवढी इम्पॉर्टंट आहे ना आपल्यासाठी, तुम्ही मी तुम्हाला जर एक्सप्लेन करायला बसले तर त्याच्यावरच व्हिडिओ होऊन जाईल. बचत खूप महत्त्वाची, आपल्याला कधी गरज पडेल ना हे सांगता नाही येणार. महिन्याला एक हजार, दोन हजार, पाच हजार, जसं आपल्याला परवडेल, जसे आपल्याला आपलं जसं इन्कम असेल त्याप्रमाणे महिन्या महिन्याची अमाऊंट साईडला काढून ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही इतर आर डी काढा, तुम्ही एफ डी काढा, कुठे एल आय सी काढा, तुमचे जे काही हप्ते जात आहेत जाऊ दे ते अकाउंटमधनं कट करून, हे सगळं करून तुम्ही बचत वेगळी करणं गरजेचं आहे. तुमच्या हातानिशी साधारण निदान लाखभर रुपये असायला हवे. कधी इमर्जन्सी पडेल सांगता नाही येत. घरात जर लहान मुलं असतील ना तर कधी उड्या मारतील ह्यांचा काही ब पत्ताच नाही त्यांचा. साधं किचन बाहेरचं सोफ्यावर मुलं खेळत असतील आणि आपण जर आत किचनमध्ये काम करायला ते तिथे उद्योग करून मोकळे होतात. तर कधी वाईट वेळ आपली येईल ना आपल्याला सांगता नाही येत. त्यामुळे इमर्जन्सी फंड हा इमर्जन्सीसाठीच वापरला गेला पाहिजे. त्यासाठी बचत करणं गरजेचं आहे. अचानक लाखभर रुपये येत नाहीत, ते आपण बचत करून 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 आपण ती अमाऊंट जमा करतो आणि त्याला इमर्जन्सी त्यातले वापरायचेच नाही पैसे, तो फक्त अमाऊंट इमर्जन्सी फंडसाठी. हेल्थ इश्यू असेल, काहीतरी इमर्जन्सी आली असेल, काहीतरी अडचण आली असेल, ते एन्जॉयमेंटसाठी नाही आहेत पैसे, ते तुम्हाला शॉपिंग करण्यासाठी नाही आहेत पैसे, ते तुम्हाला सिनेमा बघायला पण नाही आहेत, ते फक्त इमर्जन्सी फंड. काही इमर्जन्सी, इमर्जन्सी याचा अर्थ फक्त इमर्जन्सीच, अडचण, त्यासाठीच. जेव्हा आपले अचानक कोणी तुम्हाला देणार नाही मदत का, जेव्हा कळेल ना लोकांना तुम्हाला खरंच पैशाची गरज आहे, कोण उभं नाही करणार तुम्हाला. सगळ्यांचं हेच नाही रे आता नाही जरी महिन्याचा शेवट चालू आहे, हे आन्सर असतं प्रत्येकाचं, कारण प्रत्येकाची कंडिशन तीच असते. आजकाल पन्नास हजार कमवणारा जर व्यक्ती असेल तरी त्याला महिन्याच्या शेवटी कुठेतरी अडचण असते. एक लाख कमव कमवणारा असेल तर त्यालाही तो प्रॉब्लेम आहे आणि पाच हजार कमवणारा असेल तर त्यालाही महिन्याच्या शेवटी तो प्रॉब्लेम आहे. माणसाचा पगार जसा वाढतो तशा माणसाच्या गरजा वाढत जातात, तसा माणसाचा खर्च वाढत जातो आणि आपण इथेच फसतो. आता स्मार्ट गुंतवणूक म्हणजे काय, जिथे आपल्याला रिटर्न्स जास्त आहे.
आता स्मार्ट गुंतवणूक कुठे करू शकता तुम्ही? एक तर स्टॉक मार्केट, दुसरं म्युच्युअल फंड तुम्ही करू शकता, एस आय पी करू शकता, तुम्ही एखादी रिअल इस्टेट विकत घेऊ शकता, त्यानंतर तुम्ही आर डी करू शकता, एफ डी करू शकता. ही स्मार्ट इन्व्हेस्टमेंट झाली, म्हणजे हे पैसे सेव्ह झाले. यात काही म्हणजे आपले जे काही पिरियडसाठी आपण ठेवले तेव्हाच आपल्याला मिळतील. स्टॉक मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट केले तर पंचवीस टक्के रिटर्न तुम्हाला मिळतो, इंटरेस्ट व्याज पंचवीस टक्केपर्यंत व्याज मिळून जातो लाँग टर्मसाठी, शॉर्ट टर्मसाठी नाही. शॉर्ट टर्मसाठी नाईंटी पर्सेंट लॉस घेऊन लोकं बाहेर पडतात, हे फॅक्ट आहे. शेअर मार्केटमध्ये जर शॉर्ट टर्मसाठी तुम्ही जर उतरला तर तुम्ही नाईंटी पर्सेंट लॉस घेऊन बाहेर येता. स्टॉक मार्केटमध्ये लाँग टर्मसाठी जायचं आणि तिथे जर तुम्ही गुंतवणूक केली कमीत कमी चोवीस पंचवीस टक्के तुम्हाला इंटरेस्ट तिथे मिळतो. म्युच्युअल फंडकडे आला तुम्ही तर बारा ते पंधरा टक्के आहेच, कुठेच नाही गेले बारा ते पंधरा टक्के mutual fund, S I P तुम्ही जर लाँग टर्मसाठी ठेवले तरी उत्तम, तुम्ही पाच वर्षासाठी ठेवलं तरी उत्तम. त्यानंतर जर तुम्ही बँकामध्ये आला, तुम्ही एफ डीज केली तर काय ते सात टक्के सेवन पर्सेंट एवढी तुम्हाला इंटरेस्ट मिळतो. म्हणजे सेफ झोन, तिथे काहीच रिस्क नाही, बँकेत कोणती रिस्क नाही. अशा ठिकाणी ठेवला तर जास्त नाही, सेवन पर्सेंट. ज्येष्ठ नागरिक जर असाल, सिनियर सिटीजन असाल तर काही एट नाईन पर्सेंट प्रत्येक बँकेच्या रेटवर अवलंबून आहे. आर डीकडे गेला तर सहा टक्के तुम्हाला भेटणार. ही तुमची झाली स्मार्ट गुंतवणूक. आता तुम्ही ठरवा तुम्हाला कुठे इन्व्हेस्ट करायचे आहे. रिस्क घेतली तर जाता, तुम्ही समजा थोडीशी रिस्क घेतली, म्युच्युअल फंडमध्ये गेला, स्टॉक मार्केटमध्ये गेला तर रिटर्न्स तुम्हाला जादा. तुम्हाला रिस्क अजिबात नको, फक्त सेफ झोनमध्ये जर खेळायचं आहे तुम्हाला तर तुम्ही बँकामध्ये जाऊ शकता. एफ डी, आर डीसारखे पर्याय आहेत आपल्याकडे, तिथे कुठेही फसवणूक होत नाही. आपण आता सातव्या पॉईंटपर्यंत आलो आणि सातवा पॉईंट आपला असा आहे की आपलं जे क्रेडिट कार्ड आहे ना त्याचा अतिरेक थांबवा. आजकाल काय होतं, आपण सकाळ जातो आणि क्रेडिट कार्ड लावतो, नाही काही घ्यायचं आहे क्रेडिट कार्ड क्रेडिट कार्ड आपण वापरतो आणि नंतर त्याचे ई एम आय लावतो आणि दर महिन्याला ते भरतोय आपले भरतोय आपले भरतं संपतच नाहीत. मग ते वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्ष आपले क्रेडिट कार्डचे ई एम आय लावलेत आणि ते संपत नाही. असं नाही आहे की फक्त मोबाईलचाच आहे, मोबाईलचा ई एम आय चालू तुमचा, ए सीचा चालू तुमचा, समजा तुम्ही गॅस सिलेंडर बुक केला त्याचा तुम्ही तुम्ही ह्याच्यावर घेताय क्रेडिट कार्डवर आणि नंतर नेक्स्ट मंथला तुम्ही पेमेंट करताय, नाही, हे सगळं टाळायचं आहे. तुमचा महिन्याचा जो तुम्ही घर खर्चासाठी पैसे काढताय बाहेर साईडला, त्याच पैशातून तुम्ही हे गॅस सिलेंडर घ्यायचं आहे, जे काही तुम्हाला टी व्ही घ्यायची आहे ते यातून साठवून साठवून घ्या ना. तुम्हाला टी व्ही घ्यायची आहे, फ्रीज घ्यायचा आहे, ए सी घ्यायची आहे, आज घेण्याऐवजी सहा महिन्यानंतर घ्या, एका वर्षानंतर घ्या, पण ते पहिले पैसे साठवा आणि नंतर घ्या ना.
डोक्यावर ई एम आय करताय तुम्ही, क्रेडिट कार्ड लावताय, ई एम आय करताय, दर महिन्यानंतर ते भरत बसताय. जोपर्यंत ई एम आय संपत नाही तोपर्यंत तो T V, fridge, A C म्हातारा झालेला असतो. त्यापेक्षा पैसे साठवा आणि नंतर तुम्ही एखादी वस्तू विकत घ्या. क्रेडिट कार्ड जिथे गरज आहे, बाबा खरंच आता याची गरज आहे, आका एखादी वस्तू अशी असेल, लॅपटॉपसारखा असेल, समजा लॅपटॉप घ्यायचा असेल तुम्हाला आणि तुम्हाला ऑफिसचं काम आहे, कंपल्सरी आहेच, मला लॅपटॉप घेतलाच पाहिजे आहे, तुमच्याकडे पैसे नाही, तुम्ही ऑब्व्हियसली वापरा तिथे, पण वायफळ गोष्टींसाठी नको. फक्त गरजेच्या वस्तूंसाठीच क्रेडिट कार्ड वापरत जा. आणि शक्यतो समजा क्रेडिट कार्ड एक ई एम आय चालू असेल ना, तर दुसरा ई एम आय लावायच्या भानगडीत पडायचंच नाही. बस झाला, एक पूर्ण होईपर्यंत दुसऱ्याला हात नाही लावायचा. पॉईंट तुम्ही विश्लेषण करा. म्हणजे काय, तर महिन्याचे जे काही समजा तुम्हाला पन्नास हजार पगार असेल तर तो पैसा तुमचा महिन्याचा कुठे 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 गेला एका डायरीत लिहून काढा. अगदी दहा रुपयाच्या चॉकलेटपासून ते एक हजार दीड हजारच्या घेतलेल्या ड्रेसपर्यंत सगळं लिहून काढा. घर खर्च लिहून काढा, लाईट बिल लिहा, तुम्ही गॅस सिलेंडर लिहा, जे काही असेल तुम्ही जेवढा खर्च केला, मुलांची फीस भरली असेल ते लिहा आणि टोटल करा त्याची की बेचाळीस हजार खर्च झाले तर सात हजार रुपये माझे कुठे आहेत, आठ हजार रुपये माझे कुठे आहेत, आहेत का सेविंग ते. समजा तुमचे ह्या महिन्यात बेचाळीस हजार रुपये खर्च झाले तर मागच्या महिन्यात किती झाले आहेत, का तेवढेच झाले आहेत की जास्त झाले आहेत, कमी झाले आहेत. आणि त्याहीपेक्षा आता जर माझा एवढा खर्च झाला आहे तर माझा जर फॉर्टी टू थाउजंड जर माझे एवढे ह्या महिन्यात खर्च झाले तर मी पुढच्या महिन्यात कसं त्यांना चाळीसवर आणू याचा विचार करा. मग नेक्स्ट मंथमध्ये ते खर्च अडतीसवर येतील, नेक्स्ट मंथमध्ये खर्च सदतीसवर येतील. कसं करता करता तो खर्च किती निम्मा होऊन जाईल. जर पन्नास हजार असेल तर कसा तो खर्च पंचवीस हजारवर येऊन थांबेल याचा तुम्ही विचार करा. हा सगळ्यात बेस्ट मार्ग आहे जो काही पैशाचा वेस्ट करण्याचा किंवा पैशाचा अपव्यय टाळण्याचा आहे ना, तो बेस्ट. अशा प्रकारे तुम्ही तुमचे पैसे साठवू शकता. जर तुम्ही ह्या प्रत्येक गोष्टीचा विचार केला, प्रत्येक पॉईंटवर विचार केला, मी काय चुकतो हे जर तुम्ही शोधून काढलं ना, तर बघा तुमचं काय चुकतंय, कुठे चुकतंय हे जर तुम्ही शोधून काढलं ना, तर बघा तुमच्यामध्ये किती फरक पडेल. तुमचे पैसे असं वागला तर कधीही वाया जाणार नाही. तर व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही जेवढे तुमची महत्त्वाची माणसं आहेत, नातेवाईक आहेत, तुमचे जवळचे आहे की तुम्हाला वाटते की कोणीतरी सेविंग करावं, कोणीतरी नुकसान स्वतःचं करून घेऊ नये, कोणीतरी स्वतःमध्ये बदल घडवावा, जे तुमच्या आपुलकीचे आहेत, मित्रमैत्रिणी जो कोणी आहे त्याच्यापर्यंत शेअर करा. नाहीतर सर्वात बेस्ट तुम्ही व्हॉट्सॲपला स्टेटस लावा, जेणेकरून ज्याला गरजेचं वाटेल तो नक्कीच ओपन करून बघेल. आणि अशाने तुम्ही स्वतःचे पैसे वाया घालवणार तर नाहीच, तर तुम्ही तुमच्या मित्राची, मैत्रिणीची, बहिणीची, आईची, भावाची, कोणीतरी नातेवाईकाची तुम्ही त्याची मदत करा त्याचे पैसे सेव्ह करण्यासाठी.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हसा आणि हसत राहा. धन्यवाद.